Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या आदेशाने शिवसेना उपनेते निलेश सांबरे यांचा शहापूर तालुक्यामध्ये जिल्हाप्रमुख मारुती धिर्डे यांच्यासोबत झंझावती दौरा रविवार दिनांक 29 जून रोजी सकाळी 10 वाजेपासून सायंकाळी 7 वाजेपर्यंत दिवसभर विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून शिवसेना उपनेते निलेशजी सांबरे आणि ठाणे जिल्हा ग्रामीणचे जिल्हाप्रमुख मारुती धिर्डे यांनी तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे, तालुका सचिव दीपक चंदे आणि जिजाऊ सामाजिक संघटनेचे विधानसभा संघटक तथा नगरसेवक हरेश पष्टेसह अनेक पदाधिकाऱ्यांसोबत शहापूर तालुक्यामध्ये शहापूर नगरपंचायत हद्दीतील वार्ड नंबर 6 व 7मधील छत्रपती शिवाजी महाराज व्यायामशाळेचे उद्घाटन करण्यात आले. तसेच शहापूर शहरामध्ये शहर प्रमुख तथा उपनगराध्यक्ष विजय भगत यांच्यासह अनेक शहर शाखेतील पदाधिकाऱ्यांच्या भेटी घेतल्या. त्यानंतर निलेश भांडे यांच्या कार्यालयातील शिवसेना संपर्क कार्यालयामध्ये शहापूर तालुक्यातील सर्व शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या वतीने निलेश सांबरे यांचे सत्कार आणि स्वागत करण्यात आले. याप्रसंगी आगही विभागातील अमय भाटी यांच्यासह जवळपास 200 ते 250 कार्यकर्त्यांनी आणि बोरशेती येथील काही कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. त्यांचा यथोचित स्वागत करण्यात आले. यावेळी शिवसेनेच्या अनेक विविध पदाधिकाऱ्यांना नियुक्ती करण्यात आल्या. त्यानंतर जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संघटनेच्या वतीने डोळखांब येथे सुरू करण्यात आलेल्या CBSE बोर्डाच्या भगवान महादेव सांबरे इंग्लिश मीडियम स्कूल या शाळेचे उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर जांभूळवाड, साकडबाव, कोठारे या ठिकाणच्या कार्यकर्त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या समस्या जाणून घेतल्या व त्यांची विशेष चौकशी करून त्यांना प्रत्यक्ष त्यांच्या भेटी घेण्यात आल्या. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती निलेश भांडे, विद्यमान उपसभापती शरद वेखंडे, माजी सभापती पद्माकर वेखंडे, किसन भांडे, संपर्क प्रमुख अरुण कासार, विधानसभा समन्वयक सुरेंद्र तेलवणे, उपजिल्हाप्रमुख ज्ञानेश्वर तलपाडे सर, सहसचिव वैभव सपाट, बाळू शिंगोले, नरेश निमसे, संतोष घरत, काशीनाथ पडवळ, संपर्क प्रमुख जयवंत तारमळे, वारकरी संप्रदायाचे ज्येष्ठ मार्गदर्शक पुरुषोत्तम भेरेसर यांच्यासह शेकडो पदाधिकारी या दौऱ्यामध्ये सहभागी झाले होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.